ओम पिनाकेश्वराय नमः. पुढचा टायर पंक्चर होऊन गेला बघा. भाऊ कुठे? सगळी अशी थंडी हवा चालू आहे, थंडी वाजते अजून. बनवली सगळी टमाट्याची चटणी आणि गव्हाच्या पोळ्या बनवत आहे. बघा यांना खायला टाकलं, यांचं यांचं पण खाऊन झालं. मला जाक आणि टायर उपर हो गया. आपण नट ढिल्ले केले आता. या गाडीचं पुढचा टायर खोलून टाकले या गाडीमध्ये. आता चला जाऊया पंक्चर काढण्यासाठी. कांदे लावायला लेबर सोडायला असतात. मी असं दिला आम्ही कांद्यामध्ये आता निघलो घराकडं. का मित्रांनो, मी निलेश पवार स्वागत करतो तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर सकाळची वेळ झाली आहे. मी आई उठलो आहे, काकू भाऊ अजून झोपला आहे, काळू आलेला आहे. आई बनवते सकाळी टमाट्याची चटणी आणि मी पितोय चहा. मी बी थोडासा लेटच झालतो उठायला. बघा तिथे आला, तिथे मी बघा काय घातलं गळ्यात. सक सकाळी चहा घेतो मी. किती बघा बघा सक सकाळी आईने अंगणामध्ये शेणाचा सडा पण टाकून दिला, पल्ल्या बसलेल्या. सकाळची वेळ झाली, सूर्य पण उगवला. तेव्हा गाडीचे टायर पंक्चर झालं पण माझं पुढचं. महादेवाची पूजा करून घेऊ आपण गाडीत, त्यासाठी फुलं तोडूया. तोडली. सकाळच्या वेळेस गाडी वॉश करून घेतली होती मी बाहेरून. आता आतून फडका मारून महादेवाला फुलं वाहिलेत. आता लावूया अगरबत्ती. ओम पिनाकेश्वराय नमः. हर हर महादेव. महादेवाला फुलं वाहून आणि अगरबत्ती लावून झालेलं आहे. आता हे बघा सकाळची वेळ एकदम मस्त आहे सकाळ. चला तर जाऊया आता थोडंसं ऊन घ्यायला. ऊनच घेऊ. पुढचा टायर पंक्चर होऊन गेला बघा. भाऊ कुठे घेऊन गेला तर ते पंक्चर काढायला न्यावं लागणार आता गावात. सगळी अशी थंडी हवा चालू आहे, थंडी वाजते अजून. सूर्य उगवला आहे पण असं आभाळ आल्यासारखं झालेलं आहे. बघा घरासमोरचं अंगण, छोटीशी पडबी, एकदम मस्त. कुत्रा मांजरं इकडे इकडे खेळताय सगळी. बनवली सगळी टमाट्याची चटणी आणि गव्हाच्या पोळ्या बनवत आहे. बघा यांना खायला टाकलं, यांचं यांचं पण खाऊन झालं. मला जाक आणि आपण नट ढिल्ले केलेले, जाक लावूया.
टायर ऊपर हो गया. टायराला जाक लावून झालेला आहे. आता आपण नट ढिल्ले केले, आता खोलून घेऊ नट पूर्णपणे. टायर पंक्चर काढायला नेऊया नव्या गाडीमध्ये. टायर टाकून दिलं नव्या गाडीत. सकाळी नाश्ता करून घेऊया, हात धुवून.
लाईट आली नाही, तेवढा दिवसात झाला.
या गाडीचं पुढचं टायर खोलून टाकलं या गाडीमध्ये. आता चला जाऊया पंक्चर काढण्यासाठी. सक सकाळी टमाट्याची सक सकाळी टमाट्याची चटणी, पोळी आणि रात्रीच्या चकल्या गरम करून आणल्या. मोबाईल बी चार्जिंग झालेलं आहे आता. आता जाऊया गावात पंक्चर काढण्यासाठी. तर मी आता आलो आहे गावामध्ये ते टायरचं पंक्चर काढण्यासाठी. जुन्या गाडीचं टायर आहे, पंक्चर होऊन गेलं. एवढ्या याच्या जुन्या गाडी जवळपास एका महिन्यामध्ये तीन चार वखत पंक्चर होऊन गेली ती. त्याच्यात हवा भरताय आता, ते चेक करूया किती पंक्चर निघता. हवा भरली त्यांनी, एकच पंक्चर झालंय. हे बघा मार्किंग करू राहिले. आता गरम पंक्चर काढायला सांगितलंय त्यांनी. लागतंय ट्यूब चिठ्ठी द्यावताय. गरम पंक्चर काढायला सांगितलंय मी त्यांना, आता गरमच काढायला. पंक्चर वगैरे काढून झाला, आता हवा भरताय. आता जाऊया घराकडे. पंक्चर वगैरे काढून आणलं. गावात थोडंसं थांबलो होतो. आता भाऊ बसवतोय टायर. आपण जाऊया आता लेबर पेमेंट देण्यासाठी. बकरांची पिल्लं बघा पुढे जाऊन बसली. त्याच्यासाठी आणली आईने हिरवी मक्का. मग आले. दुपारचे दोन वाजले. काळू चिटी बघा कशी झोपले. आज तर शनिवार होता, आज काही भाडा वगैरे नाही मिळालं. सगळ्या या गाडीचं पंक्चर काढून आणलं. काय सांगू, दुपारून लांब मिळू शकतं काही पण, कुठे पण, कधी पण, कसं पण भाडा येतं.
कांदे लावायला लेबर सोडायला असतात मी असं इकडं. तर मी आलेलो आहे पेमेंट घेण्यासाठी शेतकऱ्याकडून. एकोणतीस हजार रुपये गोळा झालेले आहे आतापर्यंत. कांदे लावायचे बारा साडेबारा तेरा हजार रुपये भावाने लावतो. गाडी भाडे अशीच राहते आठशे नऊशे हजार अकराशे बाराशे, अंतर पाहून रस्ते पाहून. पेमेंट गोळा झालेला आहे. आता हे लेबरला द्यायचे आहे मला. चला तर निघूया आता. लेबर झाले गोळा, अजून दोन शेतकऱ्यांकडे बाकी आहे, पण ते दोन तीन दिवसांना म्हणत्या. एवढं झालं आहे गोळा, एवढं वाटून देऊया लेबरमध्ये. लेबरचं पेमेंट गोळा करता करता मित्राच्या वावरात चालतो, मित्राच्या शेतात. बाबा त्यांनी इथं लावले कांदे. एका रात्रीचा मी इथंच पलटी देत होतो. अतिशय लाईट पण गेली आत्ता तर. स्प्रिंकलर चालू होतं इकडं इकडं दिला मी कांद्यामध्ये. आता निघलो घराकडं. बघा इथं पोरं खेळत आहे क्रिकेट. क्रिकेट नाही, अलगच खेळ्या. निघलो घराकडं. गाडी तयार होऊन गेली, चालू आहे. संध्याकाळची सूर्य पण मावळत आहे. दिवस मावळत आहे आता, दिवस मावळत. संध्याकाळच्या वेळेस खाऊन पिऊन लवकर झोपून राहिलो होतो मित्रा मित्रांनो मी, कारण मला रात्री आता वाजले साडे अकरा रात्रीची. बघू शकता तुम्ही, मी निघलोय गावात. तुम्हाला गावात जाऊन किलोमीटर दाखवतो. इकडून आमच्या गावापासून मनमाड आहे साठ किलोमीटर. तिथं मला काही सीटं सोडायचे होते, त्यामुळे मी संध्याकाळच्या वेळेस जेवण खाऊन करून थोडंसं झोपून राहिलो होतो. मी निघालोय आता सीटांना पिकअप करण्यासाठी. चला तर पिकअप करूया आणि सीटांना सोडून देऊया मनमाड. रात्रीचे अकरा वाजले आता. किलोमीटर बघून घेतला आता. तर पॅसेंजर सोडण्यासाठी तो मी निघालो पॅसेंजर सोडण्यासाठी. चारच सीट आहे. मनमाडला सोडायचं आहे त्यांना, राजस्थान अजमेर इथं जायचं आहे जत्रासाठी. तर इथून मनमाड साठ किलोमीटर आहे. आता मी आलो नांदगावमध्ये, पस्तीस किलोमीटर आला. आता इथून फक्त पंचवीस किलोमीटर राहिले. हा आहे नांदगाव मनमाडचा रस्ता, कॉन्क्रिटीकरण आहे, मस्त रोड आहे. याला आता समोर पाणीवाडी बी पी सी एल. इथून मला घरी जाता जाता अंदाजे चार एक वाजल बहुतेक, तीन साडेतीन चार. तिथं सोडल्यावर फायनली मी यांना इथं सोडून दिलं पॅसेंजरांना. आता निघूया आपण घराकडे. हवा मनमाड जंक्शन रेल्वे स्टेशनला सोडून दिलं मी. जाऊया आता घराकडे.
मी निघलो आता घराकडे. रेल्वे स्टेशनवर चार सीटं होते, सोडून दिले. राजस्थानला गेले ते तरी जत्रा किंवा किंवा देवाच्या दर्शनाला गेले ते. आता निघलो मी घराकडे. हा आहे मनमाड मालेगाव रोड. आता मनमाडमध्ये आहे सध्या मी. सरळ इकडं मालेगाव. रात्रीचे दोन वाजले ते आता. तिथं स्टेशनवरच चहा पाणी चालू होतं, मी तिथंच घ्यायला पाहिजे ते चहा पाणी. या साईडला तर काहीच चालू नाही बघा. हे बघा, चालू आहे मनमाडचं बी पी सी एल. किती टँकर लागले बघा. बी पी सी एल आहे. इथून पेट्रोल व डिझेल टँकरांमधून भरून पेट्रोल पंपावरती जाता. आता झालेली आहे आपली गाडी अठ्ठेचाळीस हजार पन्नास किलोमीटर हे बघू शकता. जाता टाईम सत्तेचाळीस हजार नऊशे सत्तावीस होती. एकशे तीस किलोमीटर धरू, किलोमीटर नाही लिहिलं मी. ह्याच्यातले सत्तर आणि पन्नास अठरा अठराशे रुपये भाडं होतं. आजची तारीख. तर आपला आजचा खर्च पाणी सहाशे सातशे रुपये गॅस मेंटेनन्स सोडून हजार अकराशे रुपये मला उरून जातात. रात्रीचे आता तीन वाजले. बघू शकता रोडने अजून गाड्या चालू आहे, कुत्रे पण भोगू राहिले. तर बस मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Good night, bye.